Hello everyone, welcome back to our channel. आजचा दिवस खूप स्पेशल आहे. दिवसाची सुरुवातही खूप छान झालेली आहे. हा डे स्पेशल का आहे हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला, सकाळची सगळी कामं आवरली आणि त्यानंतर बाळासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी ऑर्डर करायच्या होत्या, त्या मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केल्या. शेजारी बाळसुद्धा होतं, तर त्यालाही मध्ये आधी बघत होते मी. आणि त्यानंतर हे पार्सल मला रिसीव्ह झालं, जे पार्सल आहे माझ्या मम्मीनी आणि भावानी पाठवलेलं. तर यामध्ये आहेत बऱ्याच काही गोष्टी आणि ॲक्च्युली हे पार्सल येणार होतं सतरा तारखेला, पण आजचा योगायोग असा आहे की आजच मला हे पार्सल मिळालं आणि हे आजच मिळणं खूप जास्त इम्पॉर्टंटसुद्धा होतं. तर यामध्ये होता सुंटवडा, सुंटवड्याचे लाडू करून पाठवलेले होते. त्यानंतर या आहेत तीन वेगवेगळ्या प्रकारच्या शेवया. त्यानंतर हा बाळासाठी थोडासा मोठा असा ड्रेस आहे, थोडेसे बलून्सही पाठवलेले आहे. त्यानंतर हे जे कानटोपी आहे किंवा कानाला बांधायचा जो स्कार्फ आहे तो आहे. त्यानंतर माझ्यासाठी ड्रेस पाठवलेला आहे. बाळासाठी इथे आणखी दोन ड्रेस आहेत. ही आहे स्लीपिंग बॅग किंवा जी ब्लँकेट असतं ना रॅप करायचं, तर त्या पद्धतीने आहे. मोठं बाळसुद्धा नाराज होऊ नये त्यासाठी त्यालाही हे शूज पाठवलेले आहेत की जे त्याला खूप आवडले. त्यानंतर हे डिंकाचे लाडू पाठवलेले आहेत. या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित बाहेर काढल्या, व्यवस्थित ठेवून दिल्या आणि त्यानंतर इथे मी चपाती करायला घेतलेल्या आहेत. ऑलरेडी भाजी बनवून झालेली आहे, राईस पण बनवून झालेला आहे, फक्त मला चपात्या लाटायच्या होत्या. बाकीच्या सगळी जे भाजी आणि राईस आहे हे नवऱ्याने करून ठेवलेली होती, मी फक्त चपात्या बनवल्या इथे आणि त्यानंतर जेवायला घेतलं. तुम्ही इथे पाहू शकता की इथे सोयाबीनची जी घट्ट भाजी आहे ती केलेली आहे. मी इथे चपाती बनवत आहे आणि असं माझं हे ताट रेडी झालेलं आहे, ज्यामध्ये ही सोयाबीन आहे, चपाती आहे, कर्ड राईस आहे माझा जो फेवरेट आहे आणि त्यानंतर इथे भरपूर असं सॅलड आणि सॅलड क्रीम. डिलिव्हरी झाल्यानंतर खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये आईला खूप सारे रेस्ट्रिक्शन्स येतात किंवा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या जातात, बरेचसे मिथ्स आहेत आणि म्हणून मी नॉर्मली इथे मी जे खाते आहे हे तुम्हाला दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला ट्रस्ट येईल की या सगळ्या गोष्टी आपण खाणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण डिलिव्हरीनंतर लवकर रिकव्हरी होण्यासाठी calcium rich, protein rich, iron rich असं तुम्हाला डाएट घेणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या पदार्थातून मिळत असतात. आणि शिवाय जे काही डिलिव्हरीनंतर होणारे स्टिचेस आहेत किंवा तुमची रिकव्हरी फास्ट होण्यासाठी सुद्धा असं हेल्दी खाणं गरजेचं असतं. जेवण झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि त्यानंतर बाळही उठला, बाळासोबत भरपूर गप्पा मारल्या. आज बाळाचं थोडंसं हलकं हलकं मालिशसुद्धा केलं. त्यानंतर पाच सहाच्या दरम्यान मी काही भाज्या इथे कट करायला घेतल्या आणि तोपर्यंत अद्वैत आणि अद्वैतचे पप्पा गेले होते कराटेच्या क्लासला. ते माघारी आल्यानंतर आम्ही केलं बर्थडे सेलिब्रेशन. आज होता माझा बर्थडे आणि नवीन बाळासोबतचा हा माझा पहिला बर्थडे होता. त्यामुळे ही जी फिलिंग होती ही थोडीशी वेगळीच होती. थोडंसं रिस्पॉन्सिबल वाटत होतं, मोठं झाल्यासारखं वाटत होतं आणि छानही वाटत होतं. एका ताईने मला कमेंट केली होती की तुमचं वय काय आहे, तर तुम्हाला काय वाटतं माझं वय काय असेल कमेंटमध्ये जरूर सांगा. तर रात्री डिनरमध्ये नवऱ्याने मस्त असा हा भरपूर भाज्या घातलेला पुलाव केला होता, भरपूर तूप घालून मी हा एन्जॉय केला. अद्वैतचं इकडे ड्रॉइंग करणं चालू आहे. तर असा आजचा दिवस छान मजेतमध्ये गेला.